फॅमिली कशात सगळे म्हणजे का सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि सकाळची गडबड आहे आणि मी बनवते टिफिनसाठी घेवड्याची भाजी. तर कोणी घेवडा बोलता आणि कोणी वालाच्या शेंगा पण बोलतात. तर मी आता वालाच्या शेंगाची भाजी बनवणार आहे, सुक्की बनवणार आहे, कारण की टिफिनला द्यायची आपल्याला. तर टीचर टिफिनच्या हिशोबाने मी भाजी बनवणार आहे. तर आजची रेसिपी तुमच्या संग पण शेअर करते. चला बघू आपण भाजी कशी बनवायची. कढई चांगली तापून घेतली, त्यात दोन चम्मच तेल टाकून घेते. तेल टाकून घेतले, आता आपण जिरं टाकून घेऊ. एक चम्मच जिरं टाकलं, जिरं चांगलं फ्राय झालं. आता आपण टमाटे टाकून घेऊ. दोन टमाटे घेतले. टमाटर आणि जिरं चांगलं आता तळून घेऊ. आणि लसूण शेंगदाणे बघा चांगले भाजून घेतलेत. शेंगदाणे आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. टमाटर तळून झाले, आता घेवडा टाकून घेते. मी घेवडा चांगला निसून स्वच्छ धुवून घेतला, कारण की कुठली पण भाजी घेताना चांगली स्वच्छ धुवूनच घ्यायची. चांगलं फ्राय करून घेते. घेवडा चांगला तळून झाला, आता मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकलंय. घेवडा चांगला तेलात फ्राय करून घेतलाय. एक चम्मच हळद, लाल तिखट घेतलंय. खाते तू, खाते घेवडा?
बघ ना म्हणलं आता पोरग्याला तुमच्या मागे घेते ते मोठे कपडे.
शेंगदाणे आणि लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेते. चांगला तेला तेलामध्येच फ्राय करून घ्यायचा, पाणी बिलकुल टाकायचं नाही. शिजल्याच्या नंतर आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. त्या घरात असं बाळ आहे, हा स्वयंपाक करताना नुसतं याला रडायला येतंय आहे ना. स्वयंपाक पण करून देत नाही, नुसती रडती. हा स्वयंपाक नाही करायचा आपल्याला, जेवायला नाही बनवायचं असं असं. हा झालं रडून आता.
कोण आहे? चिमू आहे. एवढा शिजून झाला. आता शेंगदाण्याचं कूट घेते टाकून. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण वाटलं होतं मी.
दहा रुपये दे ना.
थांब. मस्त आता सगळं मिक्स करून घ्यायचं एक जीव. स्टँड तुटना, कोथिंबीर टाकून घ्यायचे. मस्त मिक्स करून घ्यायचं. टिफिनसाठी तयार. बघा किती भारी दिसते. सुकी फडफडीत झाले, बिगर पाण्याची, नुसती वाफेवर शिजवून घ्यायची. दिसायला पण एक नंबर दिसते, खाण्याला पण एक नंबर. आणखी भाजीलाही चविष्ट लागते, चवदार एकदम. नक्की अशी करून बघा आणि टिफिनला घेऊन जा, चार माणसं नावं काढतील. याची भाजी बनवा, एक नंबर लागते. टिफिनला नेली ना कोणी पण विचारेल कशी भाजी आहे, लय टेस्टी होती. चला मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडला असल्यास कमेंट करून सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.